नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये युवकाची आत्महत्या. जत येथील आंबेडकर नगर येथील युवक संदेश प्रकाश कांबळे वय वर्ष बावीस याने जत शहराला पाणीपुरवठा होणाऱ्या बिरनाळ तलावात बुडून आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. संदेश हा मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्टपासून बेपत्ता होता. काल त्याच्या घरातील नातेवाईकांनी हरवल्याची नोंद जत पोलीस ठाण्यात दिली होती. शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. संदेश कांबळे याचाच मृतदेह असल्याचे ओळख पटल्यानंतर व घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर जत ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह आणण्यात आला. संदेश हा फरशी कामगार म्हणून काम करत होता. तसेच तो अविवाहित होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.